मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. या मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकी ही खाली आलेली असते आणि सर्वच जण झोपलेले असतात. संध्याकाळची वेळ असते. जानकी ही पाणी नेण्यासाठी खाली आली खाली आलेली असते. तर तेवढ्यातच सौमित्र हा घरामध्ये शिरतो आणि सौमित्रने सर्व काही चेहरा हा बांधून ठेवलेला असतो, ज ड झाकून ठेवलेला असतो. तर त्यामुळे जा जानकीला सौमित्राचा चेहरा दिसत नाही. तर जानकीला वाटत असतं की हे कुणीतरी चोर असावं असं म्हणतच जानकी ही सौमित्राच्या मागे पळते. तर सौमित्र हा समोर पळतो. तर जानकी ही खूप जोरात खाली पडते. सौमित्र मात्र तिथून पळून न जाता जानकीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच मागून ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश हा सौमित्राला मागून पकडतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचं जे कप कपडा असतो तो काढतो आणि जोरातच सौमित्राला मारा मारणारच, तेवढ्यातच त्याला सौमित्राचा चेहरा दिसतो. ऋषिकेश म्हणत असतो, सौमित्र तू? तर लगेच जानकीसुद्धा बघते. तर जानकीच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि जानकी विचारते की सौमित्र भाऊजी, तुम्ही इतके दिवस कुठे होतात आणि नेमकं तुम्ही लग्नाच्या टायमालाच का गायब झाला होतात? असे खूप सारे काही प्रश्न जानकी ही सौमित्राला विचारत असते. सौमित्र म्हणत असते, वहिनी दादा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि जे मला सांगायचं आहे ते ऐश्वर्याबद्दल आहे. हे ऐकून तर दोघांनाही खूप संशय येतो आणि दोघेही दोघेही जणीही उत्सुक असतात की नेमकं सौमित्र सांगणार तरी काय. तर जानकी आणि ऋषिकेश हे दोघेजणही विचारामध्ये पडतात की नेमकं सौमित्राला सांगायचं तरी काय असेल. तर तुम्हालाही हा भाग बघायचा असेल तर तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हाही हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा.